आरक्षणात जर जायचं असलं तर तुमच्या शासकीय नोंदी असणं आवश्यक आहे. मग आता मराठ्यांच्या काल दिलेले गिरीश महाजन साहेबांनी माहिती, 54 लाख मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या. विशेष करून महाजन साहेबाचं असं म्हणणं होतं, देव सुद्धा रोखू शकत नाही मराठ्यांना ह्या कुणबी नोंदी मिळाल्यामुळं आरक्षणात येण्यापासून.
देव काय, देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना. असं काय करतात तुम्ही? देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून तर म्हटलं की जिथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे.
आमची तुम्हाला विनंती आहे, आणखीन संधी तुमच्या हातातून गेलेली नाही. विनाकारण नोटिसा दिल्यामुळं मराठे आता जास्तच जायचं म्हणाले. कुठं जायचं मला नाही माहित बरं का, पण कारण आपण काय म्हणलं नाही, कारण आणखीन ठरलंच नाही. अरे बाबा जायचं नाही, पण काय अडचण आहे बाबा? समजा आम्हाला जायचंच नाही पण जायचं ठरलं, काय अडचण आहे बाबा? आम्हाला मुंबई बघायची नाही काय? म्हणजे सगळे दुनिया बघायची, आम्ही बघितलं का मग काय झालं? तुमचे रोड कसले आहेत आम्हाला बघायचे. तुम्हाला अडचण काय? मुंबई आमची नाही का?
म्हणले तर कोण म्हणली मुंबई मुंबई काय चीज आहे? त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना, प्रश्न म्हटला कसली मुंबई, काय घेऊन बसला तुम्ही? मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता.